इलेक्शन ड्युटीच्या नावाखाली तालुक्यातील कामे ठप्प, नारायण वाघमोडे यांचा आंदोलनाचा इशारा. याबाबत kadegaon पलूसचे उपविभागीय अधिकारी रणजित भोसले यांना दिले निवेदन. सध्या राज्यात सर्वत्र निवडणुकीचे वातावरण असून बरेच शासकीय कर्मचारी, अधिकारी, शिक्षक यांना निवडणुकीची कामे दिली आहेत, परंतु यामुळे त्यांची मूळ कामे पेंडिंग आहेत. तहसील कार्यालयात बऱ्याच टेबलवर कर्मचारी नसतात. पंचायत समितीतील बरेच अधिकारी त्यांच्या कामात जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहेत. अशा प्रकारे सर्व शासकीय कर्मचारी इलेक्शन ड्युटीचे कारण सांगून त्यांच्या मूळ कामाला जाणीवपूर्वक दिरंगाई किंवा टाळाटाळ करत आहेत. यामुळे नागरिकांना, विद्यार्थ्यांना विविध दाखले मिळण्यासाठी किंवा इतर काम करताना प्रचंड त्रास होत असून एका कामासाठी चार चार वेळा तालुक्याच्या ठिकाणी हेलपाटे मारावे लागत आहेत. पंचायत समिती अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे विविध ठिकाणी चालू असणारी विकास कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची होत आहेत. त्याकडेही सदर जबाबदार अधिकाऱ्यांनी इलेक्शन ड्युटीच्या नावाखाली दुर्लक्ष करणे चालू केले आहे आणि संबंधित ठेकेदारांकडून पाकिटे घेऊन त्यांना बिनदिक्कतपणे एमबी करून दिली जात आहे. या बाबतीत नागरिक व विद्यार्थ्यांनी होणारी गैरसोय लक्षात घेता संबंधित अधिकाऱ्यांना योग्य ती समज देऊन नागरिकांना होणारा त्रास कमी करावा, अन्यथा आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, अशा आशयाचे निवेदन नारायण काका वाघमोडे, उपाध्यक्ष, सांगली जिल्हा राष्ट्रवादी ओबीसी सेल, अजितदादा गट यांनी उपविभागीय अधिकारी रणजित भोसले यांना दिले. यावेळी घनश्याम महाडिक, युवक राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष अजितदादा गट, सचिन महाडिक, दीपक कोळी, बाबासाहेब खरात आदी उपस्थित होते.